नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना 58% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय आचारसंहितेमुळे लवकरच येण्याची शक्यता आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, परिषदा इत्यादींच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरिता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. यासाठी आचारसंहिता लवकरच लागू केली जाईल, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे DA वाढीचे निर्णय घेता येत नाही. म्हणून निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात. केंद्र सरकारप्रमाणे DA वाढीचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3% DA वाढीचा लाभ 1 जुलै 2025 पासून लागू करण्यात आला आहे. याच धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ लागू करण्यात आला आहे. सदर 3% DA वाढीमध्ये राज्यातील कर्मचारी व पेन्शनधारकांना एकूण DA प्रमाणे 55%वरून 58% इतका DA होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात, पेन्शनधारकांच्या एकूण वेतनात वाढ होणार आहे. याबाबत ही आनंदाची बातमी आहे. एकमेकांना कळवा आणि तुमचे मनोगत काय आहे ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आणि हो, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की आपल्या जिल्ह्याचे नाव लिहा, म्हणजे मला कळेल की आपल्या जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यात आपले व्हिडिओ पाहिले जातात. तर परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.